केस त्यांच्या हातात दिले ते व्यवस्थित आरोपी बद्दल विचार मांडत नाहीये आणि आरोपीला त्याचा फायदा होतोय की बाबा त्याचा कोणताही दबाव नाहीये म्हणून तो जास्त फायदा घेतोय आमची अशी आठ आहे की आमची जी केस, जी केस आहे ती चांगल्या कोणत्या तरी ह्याच्याकडे द्यावी हे आम्हाला नाही भेटला पाहिजे असं आज दुपारच्या टाईमाला त्या मॅडम आल्या होत्या त्या आम्हाला बोलत होत्या की नाईंटी नाईन पर्सेंट जो आरोपी आहे तो बाहेर आल्यावर तुम्हाला काही सुद्धा त्रास देणार नाही. अशी कोण गॅरंटी घेऊ शकतं का तो काही आम्हाला त्रास देणार नाही वगैरे. हे आम्हाला लेखी लिहून द्या तुम्ही. असं ते शिक्षा देण्याच्या अगोदर तुम्हाला सा सा ते सांगतात ते का असं होईल म्हणून. कोणत्या मॅडम आलेल्या आणि काय बोलल्या? नाव मनीषा उर्फ काहीतरी आहे मॅडमच नाव. त्यांच्याकडे आमची जी केस आहे ते त्या मॅडम. पोलीस अधिकारी पोलीस अधिकारी तुझी काय मागणी आमची अशी मागणी आहे की त्याला कडीत कडी सजा झाली पाहिजे की ज्यांनी आम्हाला न्याय द्यायला पाहिजे आमची केस अशा चांगल्या कोणत्या तरी